माझ्या विरोधात बोलण्याकरता काही नाही. मला अटक केला जाईल किंवा मला कोणाचा फोन येईल आणि चुप बैस, असं बोल तसं बोल, अशी काही शक्यता नाही. बी जे पीची मोठं सपरेंडी अशी राहिली आहे की आपल्या विरोधात कोणाला बोलू द्यायचं नाही. आणि ह्या माझ्या नियुक्तीमुळे ते आता घाबरलेले आहेत की आता हा आपले वाभाडे काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझ्या विरोधात बोलण्याकरता काही नाही, म्हणून आता हा कुठेतरी चारित्र्य हननाचा केलेला प्रयत्न आहे. आणि काँग्रेस पक्ष हा सव्वाशे वर्ष जुना आहे, त्याचा एक इतिहास आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये मोठा सहभाग काँग्रेस पक्षाचा राहिलेला आहे आणि मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि तो कार्यकर्ता असल्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही यथावकाश मला थोडा वेळ द्या, मी यथावकाश या सर्व गोष्टींची एक चपराक लगवल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेसमधील गटबाजी कशी दूर करणार?
मी अनुभवाने वयाने सर्वांपेक्षा लहान आहे आणि माझी कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. माझी एकच महत्त्वाकांक्षा आहे की काँग्रेस पक्ष हा मजबूत झाला पाहिजे आणि तो काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची माझी धडपड राहणार आहे. मी कुठलीही गडबाजी नाही करणार, मी सगळ्यांना सोबत घेऊन चालेल आणि कॅलॅमिटी मॅक्स युनिटीचं सूत्र आमच्या पक्षात कुठेतरी लागू होईल आणि सर्व मला मार्गदर्शन करतील, मी सगळ्यांना घेऊन चालेल. गडबाजीचं कुठेही दर्शन आपल्याला होणार नाही याची हमी देतो.